आका, तुला काय दोन शब्द बोलायचेत का?
हे मला ती हात काढतो, मला भरून दे, तिचा तवा पडलाय.
आईस्क्रीम पाहिजे आका तुला? हे आमची आजी आणि आजीच्या बद्दल सांगायचंय मला की आमच्या आजी एवढं काम कोणी केलं नाही चारी सुनांनी.
मला काय ते काम.
हा बापू, ही आमची आंटी आणि ही नानाची नानी. तर ह्यांचं जेवण खूप भारी असतं नानींचं, फक्त त्याच्यामध्ये तेल जास्त असतं. तुम्ही बघू शकता इथं तेल किती आहे ते.
अरे हो, ती पोळ्याची आमटी, पोळ्याच्या आमटीला तेल जास्तच लागतं.
अच्छा, पोळ्याच्या आमटीला तेल जास्तच लागतं. तर आज पोळ्या आहेत आमच्या इथं आणि उद्या असणार आहे मटण. आंटी, हे तुम्ही काय करताय?
वाटती या भज्याच.
बर बर.
हम्म.
ही माझी दीदी.
तुझ्या बायकोला ओळख करून दे बाबा.
हा,
बायकोची तिची ओळख करून दे.
बायको अजून होणार आहे ना, अजून बायको नाही झाली.
ती काय म्हणते माहितीये का? तू आणणार आहे फॉरेनर आणि मग भाऊ भाऊ कसं म्हणणार, पाणी आण ग.
मग ती म्हणणार ती म्हणणार हो भाऊ आणते मी पाणी, थंड पाहिजे का नॉर्मल पाहिजे असं म्हणणार ती. हे आमचं चुलतं शंकरराव धुमाळ, हे आमचे आजोबा भिखू मारुती धुमाळ आराम करत आहेत. ही आमची कौशल्या
तुमचा आवाज यायला लागला बोललेला, मला वाटलं करायला घेत.
आजी.
आव
ऐक की आका, ए यात्रा आज कसली आहे आणि उद्या काय असतं?
आज ताजी आहे, उद्या शिळी आहे.
आज ताजी आणि उद्या शिरे, थोडंसं संदर्भासहित सांग की.
आज सोंग असते ती देवाचं देवाच्या पाया पडायला जायचं असतं.
तो ती सांगते आणि माईक बी देते मग.
हा, तू सांग जरा, तू सांग. हा,
सोमवारी लग्न होते.
हा सोमवार.
लग्न सोमवारी होती देवाची, त्यावेळेस मी आलो नव्हतो.
हम्म.
बोल.
रविवारी हळदी, सोमवारी लग्न.
हम्म.
आणि आता आज शनिवारी पोळ्या नैवेद्य देवाला, शगुना संध्याकाळी. उद्या तमाशा.
उद्या तमाशा.
सोंग दाखवाय सांगा की.
कुस तमाशा दुपारपर्यंत, दुपारच्या पुढं कुस्त्या.
कॅमेऱ्यात बघ की, लाजतीस कशाला?
त्या तमाशा आधी घरातच तमाशा करून मोकळा होतो.
हे आमच्या नानी, बघितलं ना कसं बोलतात ते, त्यामुळे या नानी आहेत.
मग ती गोड त्यांचंच गोड दिसल मोबाईल मध्ये, माझं नाही दिसणार गोड, त्यांचंच काढ.
हम्म का तुझ्या सोनाचंच फक्त व्हिडिओ काढायचं का, तुझं नको होय?
नाही सुनाचं नको होय.
हे आमची आंटी.
मी येते आता तुझ्याकडं पंधरा दिवस.
भाज्याचं पीठ करा, पाणी दे तिला.
इथं आल्यानंतर मला अशी कामं लागतात, तांब्यात पाणी द्यायचं, हे करायचं, ते करायचं, काय सांगायचं.
मग लवकर पुन्हा आला ना म्हणल्यावर ना काम.
मग आपलं काय करायचं?
अरे बाबा, तिथे पाणी ह्याच्यातलं ते.
आता घ्या यातलं, माहित नव्हतं मला.
त्याला म्हणून तर म्हणलं की आता दहा रुपयाची कॉईन टाका आणि पाणी घेऊन ये गावात जा.
घेऊन येतो की. आका सांग की,
आता ही आग राहणार ते उचलून.
उचल बघू. ए बायडे उचल, येते की उचलता. हे आमच्या चुलत्यांचा गोटा आणि हा संस्कार आहे, तो चड्डी घालताना आहे ना.
काय टाकलं आपटेल? हा युट्यूब वरती चाललाय व्हिडिओ, तर युट्यूब वरती नक्की बघ. तर ह्यो आहे आमचा बाबू. बाबू सध्या आजारी आहे. बाबू हाय कर. आम्ही ह्याला सगळे बाबू म्हणतो. बाबू बाबू आता पॅन्ट घालतोय, तयार झालेला आहे. सँडो घातले बाबूने.
झोपतो का इथं आजी?
बाबू बास की किती झोपतोय आता?
गप ना.
आता इथं आमची नानी भजी तळते. आता ही पहिली भजी चालली आणि ही पहिली भजी, दुसरी भजी, तिसरी भजी. आता हे झाल्यानंतर काय आमटी झाली आहे का? आमटी झालेली आहे. पोळ्या राहिल्यात ना फक्त पोळ्या. आणि काय असणार आहे? पोळी, भजी, कुरवडी, पुरणपोळी,
कुरवडी, पुरणपोळी, कुरवडी, भजी, भात, आमटी, गुळवणी.
गुळवणी. भाताबरोबर वरण पण असणार ना?
नाही, तीच आमटी.
का तीच आमटी का?
सकाळचीच आमटी.
बर. प्रिया काकी, आपली आंटी, आंटी ती प्रिया काकी कधी येणार आहे?
नाही नाही.
स्वयंपाक झालं का? बर बर, स्वयंपाक झाल्यावर येणार आहे प्रिया काकी.
अरे मी तुला म्हणती
आका तुला माहिती आहे का आंटी काय बोलली? मी म्हटलं ती प्रिया काकी कधी येणार आहे? स्वयंपाक झालं. बघितलं का? तू जर मदत कर की त्यांची, तिला पण कळालं.
अहो काय म्हणताय ती?
दे ना एक स्माइल दे ना. आता मला सांगितले असते, मी पाणी आणलं असतं. हा असं का दाखवतोस तू व्हिडिओ? तू स्वतःच पाणी पितेस. आता तर तीन तांबे मी तुला आणून दिलं आल्यापासून. बाबू मार मार, बाबू मार मार मार, दिसू द्या आता आवाज आला पहिले, मार. ए काळ्या काळे. तर अशा प्रकारे प्रिया काकीचं आगमन झालेलं आहे. आम्ही सगळेजण तुमची आठवण करत होतो माहितीये.
होय.
म्हटलं की प्रिया काकी कधी येणार आहे, तर आका म्हटली स्वयंपाक झाल्यावर.
दरवेळेला माझं काय आधी जेवण आहे एखाद्या वेळेला उशिरा येते.
आकाला कशाला मध्ये घेतो?
आता आणटी नाकव कसं घसरला का बघितलं का?
आणि ही दीदी.
कशाला आलाय ह्यावेळेस? पहिल्यांदाच लवकर आला ना ह्यावेळेस.
हम्म
हा, पहिल्यांदाच लवकर आलाय, बारा वाजता आला तेव्हापासून चाललंय.
पण ह्यांचं ते हे होतं ना ट्रेनिंग.
दीदी तुझी मैत्रीण बघ,
आता झोपा की म्हणा.
आता झोप लागली.
तुझी मैत्रीण बघ बघ. <laughs> दीदीची मैत्रीण म्हणजे ती मैत्रिणी, आणि तिने एक्सेप्ट केली आज.
अरे पण ती म्हणती हा असला प्राणी कुठून आलाय आमच्या घरात?
ए काळ्या जा तिकडे जा जा जा.
एकाने लयच गुरगुऱ्या करून झाल्या. तो का का काय म्हणतो साधं
आणि हे सगळं घाण आहे ना बापू, घाण हात घेऊन नाही तर लावतात कुठं पण.
अहो उकरुंड्याला उकरुंड्याकडे चाललोय.
आज नाही जायचं.
ओ तू व्हिडिओ करते का? मी मोबाईल चप्पल घाल, चप्पल चप्पल घाल पायात.
बॅटरी.
घाणीत घाणीत असत.
गाय गाय घ्या.
हा हा बापू, हा आमच्या बापूचा काय आमचा डायलॉग हाच असतो.
अरे
कोण बाय म्हणतोय?
काय रे?
हा काळ्या, तू काळ्या आहे का? हे आमची आजी आहे आणि आजीच्या बद्दल सांगायचंय मला की आमच्या आजी एवढं काम कोणी केलं नाही चारी सुनांनी.
मला काय ते काम. हम्म.
आका, तुला काय दोन शब्द बोलायचेत का?
हे मला ती हात काढतो, मला भरून दे, तिचा तवा पडलाय.
कोणाचा तवा पडलाय?
आईस्क्रीम आण आण म्हणलं तर पोरग असं नाही.
आईस्क्रीम पाहिजे आका तुला?
अरे नको, काय तुझं मन बघावं माणसाने.
अहो साखर असते त्या आईस्क्रीम मध्ये आंटी.
शेंगाट शेंगाट मन आहे तुझं.
अहो आंटी त्या नाही नाही त्या साखर असते त्यामुळं, त्या साखर असते आणि साखर चांगली नसते हेल्थसाठी, म्हणून फक्त विदाउट शुगरचं मी विचारायला गेलतो, त्या ह्याच्याकडे नव्हतं आईस्क्रीम दुकानामध्ये.
खुल्या मनाचं नाहीस तू बाबा, खुल्या मनाचं नाही. नाही नाही नाही, तुझ्यासाठी डाएट आहे, आमच्यासाठी नाही. हे डाळीचं पामप्लेट येत या.
आणतो, ठीक आहे, आईस्क्रीम आणतो. किती जण आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. हे तुम्हाला आणायचं का आईस्क्रीम?
आणि ते नऊ दहा दोघं संस्कार भैया भैया
कोण? हा नऊ दहा अकरा बारा, टोटल तेरा झाले मग, बरोबर.
पप्पा एक अकरा.
हे घ्या आंटी,
मग राहू दे.
हे घ्या
पडते पडते आवाज.
आईस्क्रीम सगळ्यांना द्या.
ए धरा.
हो नानी तुम्ही पण खावा, तुमचा आवडीचा. तिथे इकडे बघ बघू.
अगं सार्थक संस्कारला हाक मार की.
हाय, आमचा वैभव दादा काम करतोय,
पहिल्यांदा गोठ्यात आलाय, शेण काढतो आहे, बुटे घालून आलाय.
घालून आलाय.
त्याला साधं झाडू पकडता येत नाहीये नीट हातात. आता तो ते घमेलं उचलून आता तो घेऊन जाणार आहे काही क्षणात.
दीदी दीदी थोडस खाली, हा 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 थोडं नीट नीट दीदी, दीदी नीट, हा ये.
मम्मी वैभव दादाला मी खरंच हाणला.
तर अशा प्रकारे गोट्याची पूर्ण साफसफाई आम्ही दोघांनी मिळून केलेलं आहे, दीदीनी आणि मी. आका खरं खरं उत्तर द्यायचं, चार मुलांपैकी तुझ्या तुला बारकेपणी कुणी त्रास जास्त दिला त्याचं नाव घ्यायचं एकाच फक्त.
हं, हं, हं. वय
मी तुझ्या पोराचं म्हणतोय, नातवाचं नाही.
वैभवने माझ्या एका बी पोरांनी त्रास दिला नाही मला लहान.
आज प्रत्येक आई अशीच म्हणती.
हो, वैभवने दिलाय त्रास.
हा होय बघ कोण
नातू.
<laughs> नातू नाही, नातूचं नाव नाही काढायचं, सांग की.
का?
Do you know I have a YouTube channel, so please do subscribe my YouTube channel. असं सांग सगळ्यांना. बोल की, बोल की ग.
ए चल तिथे. हाय कर परी. आका इकडे बघ, कॅमेरा बघ, इकडे इकडे इकडे. हर हर महादेव.
चल बाळा.
चला चला लवकर. यशस्वी भव. परी मी राहिलो.
तुझ्या पाया पडेल.
यशस्वी भव. हा,
परी.
सगळ्यांनी पाया पडा, पडा पडा, पाया पडा, पाया पडा. शबाश शबाश.